नमस्कार, मी सुरेश शिंदे. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स यांच्या क्लबला डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरियन शीतल शाह यांची व्हिजिट भेट, तसेच मायमर मेडिकल कॉलेज, डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई हॉस्पिटल, तळेगाव दाभाडे येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दर्पण महेश गौरी यांना व्होकेशनल एक्सलन्स अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून डिस्ट्रिक्ट 3131चे governor Rotarian Sheetal Shah, assistant governor Rotarians Ravindra Bhave, ALF club trainer Rotarians Dilip Parekh, district foundation director Rotarians Atish Mehta, club adviser Rotarians Nitin Shah, Rotarians Sanjay Mehta, rotary club of MIDCचे अध्यक्ष मिलिंद शेलार, रोटरी क्लब ऑफ राजगुरुनगरचे अध्यक्ष राजन जाभळे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून तसेच शिवप्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आली. रोटरी क्लब ऑफ तळेगाव चॅलेंजर्सच्या अध्यक्षा सौ ज्योतिताई राजवडे यांनी चॅलेंजर्स क्लबची माहिती पीपीटीद्वारे सांगितली व पुढील कालावधीत समाज उपयोगी कार्य करणार आहे असे देखील आपल्या मनोगतात सांगितले. रोटरियन संजय मेहता यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. डिस्ट्रिक्ट 3131चे रोटरियन शीतल शाह यांचा सन्मान अध्यक्ष ज्योती राजवडे यांनी मावळी पगडी, तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज, भक्तिशक्ती यांचा एकत्र असलेला पुतळा, शाल व फुल श्रीफळ देऊन केला. तसेच मायमर मेडिकल कॉलेजचे व डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई हॉस्पिटलचे तळेगाव दाभाडे येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दर्पण महेश गौरी यांचा सन्मान डीजे रोटरियन शीतल शाह यांच्या हस्ते मावळी पगडी, सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. मानपत्राचे वाचन क्लबचे ॲडवायझर रोटरियन नितीन शाह यांनी केले. तसेच डिस्ट्रिक्ट फाउंडेशनला सहकार्य केल्याबद्दल रोटरियन्स परशुराम माळी, रोटरियन्स मनोज जैन, रोटरियन्स भरत राजोडे यांचा क्लबकडून सन्मान करण्यात आला. क्लबचे सचिव रोटरियन्स वासुदेव लखीमले यांना सेक्रेटरी अनाउन्समेंट केली. उपाध्यक्ष रोटरियन संदीप भोसलकर यांनी सर्वांचे आभार मानले. सदर कार्यक्रमाचे नियोजन सर्व क्लब मेंबर्सने केले. कार्यक्रमासाठी मायमर मेडिकल कॉलेजचे डॉक्टर, कर्मचारी, मदतनीस व चॅलेंजर्स क्लबचे सर्व सभासद व अनेक नागरिक उपस्थित होते.